नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे दारूबंदीसाठी महिला आक्रमक, जिल्हाधिकारी यांना दिलं निवेदन. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे 26 जानेवारी दरम्यान ऐतवडे बुद्रुक येथे महिला ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेमध्ये आपल्या सुखी कुटुंबात दुःख घेऊन येणारा मिठाचा खडा असणाऱ्या दारूला हद्दपार करा अशा वेदना महिलांनी मांडल्या. ज्यांच्या घरात दारू पिणारे आहेत त्यांचं दुःख जाणून घ्या अशी आर्त हाक महिलांनी ग्रामसभेत घेतली. सध्याचे व्यसनाचे हे चित्र पाहता उभी बाटली आडवी करण्याचा निश्चय गावातील महिलांनी घेतला आहे. गावातील महिलांना दारूबंदीसाठी प्रबोधन सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कदम यांनी केलं. गावात एकूण 1956 महिला मतदार आहेत. त्यापैकी हयात नसणारे आणि बाहेर असणारे असे वगळून सुमारे 1200 महिलांच्या दारूबंदीसाठी सह्या झालेल्या पत्राचं निवेदन सांगलीच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाला देण्यात आले आहेत. निवेदन देतेवेळी गावचे उपसरपंच संदीप गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य महेश कांबळे, अजिंक्य पाटील, जगन्नाथ साळुंके, ग्रामपंचायत सदस्या उज्ज्वला कांबळे, जयश्री पाटील, मनीषा शिंदे, प्रियंका शेट्टे, रेखा गुरव तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कदम उपस्थित होते. Yes News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
दुकान सुद्धा चांगलं आहे.